नमस्कार, मी राणा सीड्स, गोंडखेल, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. मी दरवर्षी शेतकऱ्यांना इतर वाण देत होतो. त्यासोबत मी 2024ला, 2023ला मी 5 पोते विकून सनी शेतकऱ्यांना हे 981 हे वाण दिलं. त्याच्यापासून त्यांना उत्पन्न चांगलं आले, म्हणून मी त्याचं प्रत्यक्ष दुसऱ्या वर्षी 9 पोते ठिकाणी मी 21 पोते विकायला म्हणजे विकलं बुवा. शेतकऱ्याची मागणी चांगली होती आणि यावर्षी तर जवळपास 100 पोते प्लस आहे की शेतकऱ्यांचं आवर्जून असं होतं की बा जोही शेतकऱ्याचा तो म्हणायचा मला 981 वाणच दे, कारण की त्याने उत्पन्न ज्यांनी अनुभव केलेला होता त्यांना उत्पन्नही चांगलं आलं आणि रोगालाही काही असतं हे नव्हता. <clears throat> कणसाची संख्या, कणूस बी एकदम मोठं आहे, दाणे.